नवीन चष्म्याचा विचार करताय, नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे तर आजच भेट द्या चष्मा गृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकोणतीस टक्के सवलत, पोलराइज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता सत्याऐंशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात.
नमस्कार, मी मनीषा पुणेकर. गेल्या काही वर्षापासून काही परंपरेनुसार आम्ही संपूर्ण मंगलमुखी किन्नर समाज मिरजेचे ग्रामदैवत असलेले ख्वाजा मोहम्मद मीरा ख्वाजा शमना मीरा या दर्ग्याला आम्ही मंगलमुखी किन्नर समाजातर्फे दरवर्षी परंपरा परंपरेगत आम्ही गलीप अर्पण करतो. या गलीपाचा उद्देश म्हणजे आम्ही संपूर्ण किन्नर समाज एकत्रित येऊन कर्नाटक राज्य, गोवा राज्य, महाराष्ट्र राज्य, आंध्र प्रदेश, कर्नाटक प्रत्येक राज्यातून सर्व मंगलमुखी किन्नर समाज एकत्र येऊन आणि संपूर्ण या ग्रामदैवताकडून मिरजसाठी, मिरज शहरात मिरज शहरासाठी, इथलच्या भाविक भक्तांसाठी आम्ही मंगलमुखी किन्नर समाज गलीप अर्पण करून या सरकारांना दरवर्षी प्रार्थना करतो की सरकार, तुम्ही दरवर्षी आमच्या मंगलमुखी किन्नर समाजाकडून या गोरगरिबांना, सर्व भाविक भक्तांना सदैव तुमचा हात राहो आणि ज्यांच्या घरात मूल नाही, बाळ नाही, त्यांना सदैव मूलबाळ हो, व्यापार धंद्यात, नोकरी धंद्यात यश येवो, प्रत्येकाची मनातल्या इच्छा पूर्ण हो, हाच आमच्या मंगलमुखी किन्नर समाजाचा समाजाकडून सरकारांना प्रार्थना केली जाते. या गलीपाचा हा सर्वात मोठा उद्देश.
प्रथमतः सर्वांना या सहाशे पन्नासाव्या उर्साच्या, हजरत ख्वाजा शमना मीरा यांच्या सहाशे पन्नासाव्या उर्साच्या च्या शुभेच्छा देतो सर्वांना. आजचा हा संकल्प मंगलमुखी किन्नर ट्रस्ट तसेच आमचे मित्रपरिवार या सर्वांनी आज हजरत ख्वाजा शमना मीरा यांना गलीप अर्पण करून त्यांना एक वंदनी चर चरणी वंदन केलेलं आहे. ते या भागातील मिरज शहरातील सर्व नागरिकांना सुखरूप ठेव, त्यांच्या आरोग्यामध्ये भरभराटी दे, त्यांच्या धन्या धनधान्यामध्ये भरभराटी दे, असं या हजरत ख्वाजा शमना मीरा यांच्या चरणी आम्ही आप- आज आपण निवेदन केलेलं आहे. मिरज हा हिंदू मुस्लिम एकोप्याच्या सणातील हा ऐतिहासिक सण आहे. तर व सर्व भाविक भक्तांना मी असं आव्हान करतो की अतिशय धार्मिक ठिकाणी मनाचं उत्तेजित होईल असं हे ठिकाण आहे. तर सर्व भाविक भक्तांनी हा सण एक धार्मिक पद्धतीनं व धार्मिक विधीने साजरा करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.